नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण खूपच सुंदर अशी देखणी रांगोळी आपण काढणार आहोत. त्यासाठी पाच ते तीन हे टिपके मांडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. पहा तर अशा पद्धतीने आपण हे पाच ते तीन आता टिपके मांडून झालेले आहेत. आपण आता कळ्या काढून घेतोय सहा. एक मध्ये टिपका राहील अशा पद्धतीने आपण ही कळी काढून घ्यायची आहे. तर आता आपण षटकोन काढून घेऊयात हे कळ्या काढून झाल्यानंतर. खूपच सुरेख आणि आपण सुंदर अशी रांगोळी आज काढणार आहोत. काढायलाही इझी आणि पाहायलाही खूप देखणी. पहा तर आता आपल्या ह्या कळ्या काढून पूर्ण कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण आता याला षटकोन काढून घेऊयात. तीन तीन टिपके हे जोडले जातील अशा पद्धतीने आपण हे षटकोन काढून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने हा षटकोन तयार होत आहे आपला. त्याच्यानंतर खाली एक, दोन, तीन आणि ही चार अशा चार चार रेघा ज्या आहेत एकास एक समांतर पण एकाहून लहान अशा लहान लहान होत गेल्या आहेत. अशा पद्धतीने या चार लाईन्स आपण साही बाजूंना आता काढून घेणार आहोत. खूपच सुरेख पद्धतीने आपण या चार चार लाईन्स काढून घेणार आहोत. एकापेक्षा एक छोटी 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 अशा चार लाईन्स या काढून घेणार आहोत आपण. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. दोन, हे दोन, हे तीन आणि हे चार. अशा पद्धतीने आपण खूपच सुरेख अशा सुंदर रांगोळ्या ह्या काढणार आहोत. हे चार. अशा पद्धतीने आपले हे चार चार जे रेघा आहेत या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर याच्यापुढे आपण लाल रंग प्रत्येक कळीमध्ये हा भरून घेणार आहोत. खूपच सुरेख पद्धतीने असा आपण हा लाल रंग भरून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर असा आपला रंग दिसणार आहे कळ्यांना भरल्यामुळे. चला तर अशाच पद्धतीने आपण हा लाल रंग खूपच सुरेख पद्धतीने देऊन घेणार आहोत साही कळ्यांमध्ये. आपण ही रांगोळी देवघरासमोर काढू शकतो, दारासमोर, अंगणामध्ये, कोणत्याही शुभकार्यामध्ये खूपच सुंदर आखीव रेखीव अशी रांगोळी ही दिसणार आहे. पहा तर अशा पद्धतीने साही कळ्यांना आपल्या लाल रंग देऊन हा कंप्लीट झालेला आहे. तर आपण आता उरलेली रांगोळीची डिझाईन जी आहे ती कंप्लीट करून घेणार आहोत. आधी आपण हा अशा पद्धतीने लाल रंग जो आहे तो देऊन घेतलेला आहे. याच्यानंतर आपण पांढऱ्या रंगाने आपण आता एक चक्र काढून घ्यायचे आहेत आपल्याला.
चला तर अशा पद्धतीने आपण आतल्या साईडला ही रांगोळी काढून डिझाईन कंप्लीट करणार आहोत. दोन, हे तीन आणि हे चार. चला तर आता अशाच पद्धतीने प्रत्येकच बाजूस आपण ही रांगोळी काढून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण आता साही बाजूंना काढून घेणार आहोत. एक, दोन, हे तीन, हे चार. आता दुसऱ्या बाजूने एक, दोन, तीन आणि हे चार. चला तर अशाच प्रकारे आपण लास्टचा एक कप्पा राहिलेला आहे त्यातही काढणार आहोत. हे दोन, तीन, हे चार. एक, दोन, दोन, हे तीन, हे चार. तर आपण रेघा ह्या थोड्याशा डार्क करून घेणार आहोत, जेणेकरून रांगोळी खूप सुरेख वाटली पाहिजे. तर याच्या पुढे आपण आणखी सुरेख अशी रांगोळी काढणार आहोत डिझाईन. पहा तर आता काय काढायचं आहे ते नेमकं. तर आता प्रत्येक बारक्या रेघेपुढे आपण गोल काढणार आहोत आणि त्याला कळ्या काढून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. अशाच कळ्या आपण पाचही बाजूंना काढून घेणार आहोत, साही बाजूंना आता काढून घेणार आहोत.
नंतर आपण त्यामध्ये रंगही भरून घेणार आहोत. गुलाबी रंग भरणार आहे मी. तुम्ही त्या जागी तुम्ही तुमच्या आवडीचाही रंग भरू शकता. दोन तीन पाच पाच. चला तर मग आता आपण याच्यामध्ये रंग भरून घेऊयात. हा पहा, मी गुलाबी रंग भरत आहे सगळीकडे. नंतर जो बिंदू आहे मोठा गोल जो काढलेला आहे त्याच्यामध्ये आपण पोपटी रंग भरून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. आणखी सुरेख आणि सुंदर आपली रांगोळी ही दिसणार आहे. दोन फुलांच्या मध्ये सुद्धा आपल्याला नंतर आणखीन एक डिझाईन काढायची आहे. शंखाची डिझाईन आपण काढून घेणार आहोत. चला तर आता पोपटी रंग आपण भरून घेऊयात. पहा तर अशा पद्धतीने आपण हा पोपटी रंग भरून घेतोय. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. तर आपण शंखाची डिझाईन काढणार आहोत. तर आपण अशाच पद्धतीने शंख हे उरलेल्या पाचही बाजूंना काढून घेणार आहोत.
पहा आता किती सुंदर आपली रांगोळी ही वाटत आहे. चला तर आता लास्टचे दोन आपले हे शंख काढायचे बाकी आहेत. रांगोळी खरंच खूप आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील, किंबहुना पाहता येतील तुम्हाला. सो सबस्क्राईब जरूर करा. आता हे पांढरे टिपके आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. पसरवून घ्यायचे आहेत ते टिपके. वाव, अगदी सुरेख आणि सुंदर आपली रांगोळी तयार झालेली आहे. चला तर मध्ये आता आपण पिवळा टिपका देऊयात आणि लाल टिपका असा भरून घेणार आहोत. आणि कळांना सुद्धा आपण पिवळा रंग हा अर्धा भरून घेणार आहोत. आणखी त्याची सुरेखता आपण वाढवतो. पहा किती सुरेख आणि सुंदर वाटत आहे आपली रांगोळी. Thank you so much. Thanks a lot for watching this video. Once again thank you. आता आपण त्याचा ओव्हरव्ह्यूसुद्धा पाहणार आहोत की ती रांगोळी कशी दिसेल. पहा, अशा पद्धतीने आपली रांगोळी दिसत आहे. Thank you.